नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज तीस जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागातील वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये आता लगेच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढू शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, संपूर्ण महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आहे. काही काही ठिकाणी आज सूर्यदर्शन देखील कमी वेळासाठी बघायला मिळाले असेल. तर राज्यात काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव अधूनमधून हलक्या पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर, नाशिकच्या पूर्वी परिसरामध्ये अधूनमधून हलक्या पहाडांची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारी जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण संध्याकाळपर्यंत दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून नागपूर विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, वर्धा तसेच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, नागपूर, भंडारा, घोटी, संसार मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. वर्धा, ताडोबा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. वाडकी, पुणे, हिंगणघाट, भद्रावती या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार सरी देखील पावसाच्या बघायला मिळू शकतात. गडचिरोलीमध्ये हलका ते मध्यम तर पूर्व भागामध्ये सर्वच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी देखील बघायला मिळू शकतात. अमरावती भागामध्ये बुलढाणा आणि आसपासच्या परिसरामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता, इतरत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी बघायला मिळेल. नाशिकच्या पूर्व पट्ट्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर तसेच कापर्डा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. घाटमाथ्याच्या ठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो जास्त प्रमाणात राहील. नाशिकच्या इतर पूर्व भागामध्ये हलक्या मध्यम सरीची शक्यता आहे. तसेच कोकणपट्टा, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर थोडासा जास्त बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आजही पावसाचा जोर आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुणे विभागाच्या पूर्व भागामध्ये देखील सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पूर्व भागामध्ये देखील आज पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. अधूनमधून जोरदार पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळेल. तर संध्याकाळपर्यंत इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, करमाळा, दौंड, बारामती आसपासचा सर्वच परिसर या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पूर्व भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी हलका तर बऱ्याच ठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज देखील आहे. अहिल्यानगर आणि दक्षिण भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आसपासच्या परिसरात देखील हलक्या मध्यम सरीची शक्यता आहे. रात्रीपर्यंत मित्रांनो पाऊस वाढण्याची शक्यता आहे. भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, पाचोरा या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नंदुरबार, साक्री या भागांमध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. नवापूर, अहवा हलक्या मध्यम सरी. तर रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस असेल. रात्री देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच हे जे वातावरण आहे मित्रांनो पश्चिमेकडून तयार झालेलं आहे, हेच वातावरण सर्वसाधारणपणे संध्याकाळपर्यंत हे वातावरण तयार होईल. संध्याकाळ रात्रीपर्यंत हे वातावरण पूर्वेकडे सरकत सरकत जाईल. त्यामुळे सोलापूर, पुणे विभाग, अहिल्यानगर, नाशिकचा पूर्व परिसर, मराठवाडा या सर्व भागामध्ये संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.